दिवाळी आहे. माझ्या महिलांचा आनंद म्हणजे खरोखरच आजच्या धगाधगीच्या जीवनामध्ये काही क्षणच कधीतरी मिळतात, ज्यावेळी त्यांना वाटतं की माझ्या मनासारखं घडतंय किंवा मला काहीतरी संधी मिळते, मोकळीक मिळते. आणि आजचा जो कार्यक्रम आहे ती एक महिलाच घेते. म्हणजे आदेश बांदेकरांनी, भाऊजींनी सुरू केलेला कार्यक्रम टीव्हीवरचा आज गल्लोगल्ली आणि गावोगावी खेड्यापाड्यापर्यंत पोहोचला. त्याचे जनक म्हणजे आदेश बांदेकर. आणि त्या आदेश बांदेकरांना आपण आता सानिकासारखी मुलगी मुंबईमधून इथे आली आणि हा कार्यक्रम तुमच्यासाठी सादर करते, कारण इथले निवेदक सगळे जेवढे पण इथले कार्यक्रम करणार होते ते प्रत्येक ठिकाणी त्यांना दिल्यानंतर 26 कार्यक्रमांमध्ये तिचा नंबर इथे लागलेला आहे. मी तिला शुभेच्छा देऊ इच्छिते की प्रगतीच्या पथावर अशी जा की एक दिवस महाराष्ट्राच्या आदेश बांदेकरांच्या उंचीला पोहोचण्यासाठी आपण त्या उंचीपर्यंत नाही पोहोचू शकलो तरी निश्चितपणाने प्रामाणिक प्रयत्न केला तर काय होतं, माणसाने प्रामाणिक प्रयत्न करायचा असतो. यश हे ठरलेले हमखास आहे, जिद्द सोडायची नसते. मग मुद्दे लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दे लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. या ठिकाणी सांगू इच्छिते, तुझं मनोबळ वाढवण्यासाठी, तू आमच्या तालुक्यात आली आहेस, तुझं मनोबळ वाढवण्यासाठी खुद को कर बुलंद इतना, बंदे खुद को कर बुलंद इतना कि खुदा भी बंदे से पूछे कि बता तेरी अजा क्या है. याचा अर्थ असा आहे की स्वतःला इतक्या बुलंदीवरती न्या, इतक्या बुलंदीवरती न्या की देवाने तुम्हाला विचारलं पाहिजे की बोल तुला काय पाहिजे. तुमच्या सगळ्यांमध्ये त्या ताईला आठवलं की आपली समस्या काय आहे. बोलता येत नव्हतं तिला, पण तिचं बोलण्याची भावना बघून आमच्या अमोल भाऊनी लगेच कुलकर्णीला फोन केला. वास्तविक आपण उद्या सकाळी करू शकलो असतो, पण तुमची जी भावना आहे ती सगळ्यांविषयी आहे. आणि आपण नुसतं रेशनिंग कार्ड इकडचे तिकडे फिरवत नाही, तर ते रेशनिंग कार्ड जिथल्या तिथे लोकांना मिळावं ती त्यांची काळाची गरज आणि शासनाचा खरं म्हटलं तर काम आहे आणि ते झालं पाहिजे. त्याच्यासाठी पत्रव्यवहार जर ग्रामपंचायतीने केल्यानंतर झालं नाही तर तुमची ताई तुम्हाला कधी अर्ध्या रात्रीला लाईट गेली तरी 2 वाजता लोक मला फोन करतात, डीपी जळाली तरी फोन करतात, कुठलंही काम असो, हॉस्पिटलचा एखादी केस असली तरी फोन करतात, मारामारा झाल्या गाडी टोल नाक्यावर अडवली तरी तरकारीवाले रात्रीचेच फोन करतात. आपली लेकरं आहेत, तरकारीच्या गाड्या घेऊन जातात, टोल नाके बंद करणाऱ्यांनी स्वतःच्या पोळ्या भाजून घेतल्या, पण तरी सुद्धा मी रात्रीचा फोन आला तरी सांगत असे का बेटा त्याला सोड, नाही तर मी तिथे आली ना तुझा टोल नाका जाग्यावर राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी कर्तव्य दक्ष लोकप्रतिनिधी असावा, त्याच्यात तेवढी धमक असावी, त्याच्यात तेवढं कर्तृत्व असावं. आणि म्हणूनच आमच्या गांजळ्यांना सांगितलं असतं तर त्यांनी वाघिणीची गोष्ट सांगितली असती की तिच्याबरोबर राहणारे कसे वाघासारखे राहतात. नानांना सांगितलं असतं तर निलेश बरोबर ह्या सगळं पिंपळगावकरांना घेऊन ते आज दिवस त्यांनी घालवलाय तिथे राम मंदिराच्या प्रश्नासाठी, तर त्यांनाही बोलायची संधी मिळायला पाहिजे होती. पण या सगळ्यामध्ये जो आपला आनंद आहे, जो आपला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, जो भाऊजी म्हणून आज एक महिला आपल्या समोर येते, त्या महिलेला खरोखरच संधी दिल्यानंतर ती जे खेळ करून घेणार आहे, कारण हे तिसरं गाव आहे माझं आजचं, काटेडे, काले आणि आता इथे आली आहे. सगळीकडे कार्यक्रम चालू आहे आणि तुमचा आनंद महत्वाचा आहे माझ्या दृष्टीने. या ठिकाणी वाणी साहेब आले, हे तुमचं खरं म्हटलं तर अचानक वाणी साहेबांनी येणं आणि तुमच्यासाठी, कारण ते सुद्धा असेच आहे, कुठे काही प्रश्न असेल ना तिथून मला फोन करायला लावतात आणि माझ्याकडून काम करून घेतात, घ्यायला लावतात की महिलांना सांगतात कुठेही असो, मग ते कोपरे मांडवे मुथाळणे असो, आणे नळावणे पेमदरा असो, नाहीतर नाणेघाट असो, नाहीतर इकडे आंबिवली असो, प्रत्येक ठिकाणी कुठेही ते फिरत असले आणि त्यांच्या लक्षात आलं का कुठे अन्याय होतोय, अत्याचार होतोय किंवा चुकीचं होतंय, कुठला अधिकारी सहकार्य करत नाही, कुठेतरी एखाद्यावर अन्याय झालाय, तर ते ताबडतोब मला फोन करतात की तुम्ही ताईशी बोला, ताई तुमचा प्रश्न सोडवेल. असे वाणी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या मंचावर सर्व म्हणजे सरपंच आमचे अमोल भाऊ तर तुम्हाला माहिती आहे सध्या सारखे गाजतायत, कारण सगळ्या योजना स्वतःच्या गावामध्ये घेऊन जात आहेत. आधार कार्ड बनवणं, हे करणं, ते करणं, ते करणं. इथल्या सरपंचांना आणि टीमला सांगू इच्छिते मंडळाला की तुम्ही दर आठवड्याला कार्यक्रम घ्या, काय अडचण नाही. आता आपण काल विठ्ठलवाडीत सुद्धा कार्यक्रम दिलाय आधार कार्ड बनवण्याचा, तिथे मी तहसीलदारांना सांगितलं तातडीने घ्या. ज्या दिवशी आपला कॅम्प होता आरोग्याचा त्या दिवशी सुद्धा तिथे मोफत होता, नाहीतर तसे 100 रुपये लागतात, पण मोफत आपण कॅम्प घेतला होता. माझं म्हणणं एवढंच आहे की जनतेला, ज्या जनतेने लोकप्रतिनिधी निवडून दिला, गांजळ्यांचं गाव जरूर पाहायला जाते, माझं दत्तक गाव आहे, मी नुसतं नावाला दत्तक घेतलं नाही, दत्तक घेतलं. सौरभराव सरांनी कलेक्टर असताना त्या कामाचं उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं आणि पूर्ण करून, काम पूर्ण करून लोक अर्पण करणारी महाराष्ट्रातली एकमेव महिला आहे तुमची आशाताई. मला वेगळा फंड नव्हता, आमदार खासदारांना फंड होते, त्यांनी गावं घेतली, पण एकाने परत लोक अर्पण करताना आपल्याला पाहायला मिळालं नसेल. पण सौरभराव कमिशनर झाले आणि लोक अर्पण करायला खानगावमध्ये आले. कधीतरी खानगाव जरूर पहा. आदिवासी विभागात घुसलात की पहिलंच गाव लागेल, तुम्ही निरगुडेला गेलात की त्याच्या पुढे, आणि तुम्हाला अभिमान वाटेल. त्याच्यापेक्षा जास्त चांगली प्रगती आपल्याला आता ह्या विभागात करायची आहे, कारण हे 13 सरपंच माझ्याकडे आले.
आणि 13 सरपंचांमध्ये तोपर्यंत तर रचना झाली नव्हती. त्याच्यानंतर यांची 3 गावं आपल्याकडे आली, निरगुडे, त्याच्यानंतर खानगाव, सोमतवाडी, ही आता आली भाऊ आपल्याकडे. म्हणजे 16 सरपंचांनी सांगितलं की तुम्हाला आता नारंगाव नाही, तुम्ही आता आमच्याच मतदारसंघात थांबायचं, इथे आपल्या मतदारसंघातच उभं राहायचं. 2002ला उभ्या राहिलात ना, तसं आता इथे उभं राहू. खूप विकास झाला नारंगाव वारुवाडी परिसराचा आणि तालुक्याचा. आता विकास पहिला आपल्या मतदारसंघाचा. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण समोरासमोर आलोय, तुमच्या आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आमचा सूरज असा निवेदक आहे, तो बोलला की नाही मला माहिती नाही, पण खूप छान, त्याचं कौतुक सगळीकडे गेल्यानंतर आणि सगळ्या तालुक्याला ओळखतो, प्रत्येकाला तो हवाहवासा वाटतो, असा आमचा सूरज पवार आहे. चांगला निवेदक आहे, त्याने पण चांगल्या पद्धतीची टीम तयार करून योगेश भाऊ आपल्याला त्याला पण मार्गी लावावं लागेल आणि आपण आपल्याला ते काम करावं लागेल. आणि तो या निवडणुकीत निश्चितपणाने ती भरारी मारेल. वाणी साहेबांना देखील वाटेल, अरे सूरजला बोलवा, प्रत्येकाच्या तोंडात असेल सूरज कुठे आहे. अशा पद्धतीचं काम सूर्यासारखं त्याच्याकडनं व्हावं. आई बाप जेव्हा नाव देतात ना, त्यावेळेला डोक्यात एकच असतं की माझं बाळ उद्या काय झालं पाहिजे. आशाकडनं आशा करता त्या आशाला आशा आई वडिलांनी नाव दिलं, त्यांची पण काहीतरी अपेक्षा असेल. आणि म्हणून मी जनतेची सेवेमध्ये आहे. या ठिकाणी खास करून तुम्ही सगळ्याजणी इतक्या सुंदर आजचा पिवळा साड्या घालून ज्या पद्धतीने दिसताय ना, तुम्हाला माहित नाही, अगदी सोन्यासारखं. सोनं नाही घातलं तरी पिवळी साडी घातली तरी तुम्ही सोन्यासारख्या दिसता बघा. सोनं घातलं ना त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पिवळी कलर घातला का त्या दिवशी तुमचा लुक वेगळा असतो, तुमचा उजाळा जास्त असतो. तसं आज हे चमकतंय सभागृह. आणि खरोखर आयोजकांनी या ठिकाणी खरोखर तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केलेली आहे. कारण तुम्ही ज्यावेळी मी पहिली उभी होती त्यावेळी लहान असणारे आता मतदार झालेले आहात. आणि खरोखरच वाईट एकच वाटलं की रात्रीपासून मला झोप नाही. याचं कारण असं आहे, हे पण झोपले नाहीत वाणी साहेब. हे 2 वाजेपर्यंत त्या जागेवर, तिथे जायला रस्ता नाहीये, पाण्यातून जावं लागतंय, दगडावर पाय ठेवून. नाना आणि यांना रात्रीच्या मला 11 वाजता फोन आला, काल्याचा विठ्ठलवाडीचा कार्यक्रम संपल्याबरोबर तातडीने मी तिथे पाठवलं. आज एक लेकरू गेलं, 7 वर्षाचं बाळ गेलं, आईला म्हणत होतं, अभ्यास करत होतं, आई माझं अक्षर बघ ना किती सुंदर आहे. पण आई स्वयंपाक करत होती आणि पोर काय बाहेर नव्हतं, ते तिथे बाहेरच्या आपल्या असणाऱ्या दालनातच बसलेलं होतं. तिथे शेळ्या होत्या, पण त्या शेळीला शिवला नाही वाघ, पण त्या बिबट्याने ते पोरावर झाप घातली आणि घेऊन गेलं. आईला कळलं सुद्धा नाही. 9 महिने पोटात वाढवणारी ती आई काय आज म्हणत असेल, तिचा जीव काय म्हणत असेल. आणि म्हणून आज आमच्याकडे, आज सकाळी मी चिडली होती, मी खरोखरच कडाडली. त्याचं कारण असं आहे, ज्यांचा उद्देश होता इथून मागे जे बोलायचे त्यांच्या त्या गर्जना संपल्या, कारण त्यांचा हेतू साध्य झाला. राजकारणासाठी राजकारण करू नका, समाजकारणासाठी करा. आजची गरज काळाची ओळखा की आज कुत्र्यापेक्षा जास्त बिबट झालाय आपल्या तालुक्यात. रस्त्याने सकाळी चालताना आपल्या समोर दिसतायत. 6 वाजता काल सकाळी माझ्या गावात होता. माझ्या गावात माझ्या घराच्या शेजारी असणाऱ्या घरातली आजी आज उठलीच नाही 6 वाजता. रोज उठते 5 वाजताच. काय रे नम्रताची सासू, ती आज उठलीच नाही, लेकाचं तर वर्षश्राद्ध असून सुद्धा. कारण तिला काल गेलेला वाघ, तिला बिबट्या सगळ्यांनी सांगितलं ना की सकाळी सकाळी म्हातारी तू जाते जरा सांभाळून, तिला भीती बसली. मग तुम्ही सांगा, त्या आजीला या वयात भीती बसत असेल तर माझ्या लेकरांना काय वाटत असेल? ज्यावेळी तुमचा नवरा, तुमचा भाऊ, तुमचे वडील शेतात जातात, ते घरी येईपर्यंत तुमचा जीव जागेवर असतो का? लेकरं शाळेत जातात ते येईपर्यंत तुमचा जीव जागेवर असतो का? मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी ताईंनी आता सुरुवात केली आहे. 30 तारखेला मीटिंग आहे. एक दिवस तालुका बंद ठेवणार आहे आणि सरकारला सुद्धा आव्हान करणार आहे. सरकार जरी आमचं असलं तरी सरकारला सुद्धा माफी नाही, कारण आमच्या वेदना कोण समजून घेणार आमच्या, कारण तुम्ही सगळ्या देवाभाऊ फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहात. परंतु माझं गाऱ्हाणं आहे की ही संकट फार मोठं आहे उद्याच्या काळात. अहो उद्या कुत्री कमी आणि हे जास्त, गावात आपल्या चौकात ते येऊन बसतील. आज आपण बसतोय, उद्या आपल्याला बाहेर पडता येईल का? काय आशाताईंनी कॉन्क्रीट करून देऊन उपयोग आहे? तिथे वाघ बिबटे येऊन बसायला लागले, उद्या तुम्हीच म्हणणार आहे, बरोबर का चूक? त्यामुळे या गावामध्ये आधी विकास कामं आपण खूप केली आहेत. बंधारे देण्याचा प्रयत्न केला, शाळेचं वॉल कंपाऊंड केलाय, या ठिकाणी असणारं सभामंडप मंदिराचं पुढचं जे आहे ते केलंय. आपण खूप कामं केली, काही कामं तर तुमची परत गेली गावाच्या भांडणामुळे, परंतु आता इथून पुढे कुठलंही भांडण नाही. गावचा विकास हा ध्यास. आता नारंगावसारखं गाव एवढं मोठं आहे, वारुवाडीसारखं गाव एवढं मोठं आहे, पण विकासामध्ये हातात हात घालून सगळे संगती आहेत. आपलं छोटंसं गाव आहे, आपण याला सोन्याचं बनवू शकतो, सोन्याची कोलं घालू शकतो, एवढी आपली ताकद आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधी, मी ताई तुम्हाला याच्यासाठी म्हटलं की लोकप्रतिनिधी कसा असावा, जिथे लात मारीन तिथे पाणी काढेल, जिथे तो बोलेल तिथे त्याचं ऐकलं जाईल, कारण तो स्वतः तितका स्पष्ट आणि स्वतःसाठी नाही दुसऱ्यासाठी करणारा असावा. मी एक महिला आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यांनी सांगितलं की तुम्हाला आता याच मतदारसंघात थांबायचं आहे, आम्हाला तुमची या मतदारसंघात गरज आहे. एवढे सरपंच तुमचे आहेत, 16-16 सरपंच असून जर काम झालं नाही तर मग आम्ही काय करायचं? आणि म्हणून आपण निर्णय घेतला की होय, जे जनता सांगेल ते शेवटी जनतेसाठीच करायचं आहे. या गावातलं लेकरू ज्या वेळेला पिंपळवंडीमध्ये नवले गेला ना कुठे, बरोबर ना? त्याच्यासाठी सुद्धा MSEBचं मंचाचं ऑफिस मला कधी माहिती नव्हतं, पण मी तिथे जाऊन राडा केला. तिथले अधिकारी त्या दिवशी इथे आणले आपण, आणि त्या मुलाच्या आई वडिलांना, कारण सांभाळणार कोण त्यांना, त्याला काय दुसरा मुलगा नव्हता, त्यांना पेन्शन वाणी साहेब आपण सुरू करायला लागली. कारण जोपर्यंत लोकप्रतिनिधीमध्ये ती धार नाही, दुसऱ्याबद्दल कळ नाही, तोपर्यंत तो काहीच करू शकत नाही. त्याला दुसऱ्याबद्दल आत्मीयता असली पाहिजे. तो माझा मतदार आहे, त्याने त्याच्यामुळे मी या खुर्चीवर बसलेला आहे, हे भान ज्या दिवशी तो विसरला त्या दिवशी सगळं संपलं. आज 34 वर्ष मी राजकारणात आहे. 34 वर्ष एक महिला राजकारणात राहून जेव्हा डोळ्याला डोळा भिडवते तर समोरचा डोळा खाली करतो. याचं कारण एकच आहे, आपण स्वच्छ असलं पाहिजे, आपण तेवढं कडक असलं पाहिजे, प्रामाणिक असलं पाहिजे, तरच ही धार टिकते, अन्यथा टिकत नाही. तुम्ही सगळ्यांनी माझं स्वागत केलं. तुमच्या कार्यक्रमामध्ये मी थोडा व्यत्यय आणला, मला समजून घ्या. आणि येणाऱ्या 7 तारखेला वडजमध्ये आपला लकी ड्रॉ आहे, तो फार मोठा आहे. 7-8 हजार महिला असणार आहेत, पण बक्षीसही तितकीच मोठी आहेत. परंतु तुम्ही भाग घ्यायला जरूर तिथे या, तिथे पार्टिसिपेट करा. आज कुपन घ्यायला विसरू नका, पण अगदी कॉलेजच्या मुली असतील तरी सुद्धा कुपन घ्या. हां, मगाशी सांगितलं की निलेश बोलला, नानांचं लक्ष त्याच्या बोलण्याकडेच आहे, की त्याने सांगितलं इथे काम सुरू होणार आहे. होय, मी मागच्या वेळी आली होती, कार्यक्रमच होता काहीतरी, भाऊ तुम्ही बोलवलं, हां पूजा, हां त्याचं भूमिपूजन होतं त्यावेळी माझा शब्द आहे. आणि महिला, जसं मी पिंपळगावमध्ये सांगितलं 1 कोटी देणार, दिलेच. 1 कोटी राम मंदिराला मी आणून दिले गिरीश महाजनांकडनं, पुराव्यानिशी आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं होतं की तुमच्या मंदिराच्या पुढे होणारा सभामंडप त्याला 21 लाख देणार, होय देणार, आणि कमी पडलं तर पुढे पण देणार, कमी नाही पडणार. नाही म्हणणं हा शब्द माझ्या डिक्शनरीमध्ये नाही. आणि त्यामुळे ज्याची द्यायची दानत आहे ती प्रामाणिक असेल, फक्त तुमची झोळी फाटकी ठेवू नका. सगळ्यांनी एकजूट राहा, सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा. मी सगळी मदत तुम्हाला करेन. सानिका, पुन्हा एकदा तुला शुभेच्छा पुढील काळासाठी. आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला, ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, त्या सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व तरुणांचा देखील आभार मानते. आमच्या वाणी साहेबांचा देखील आभार मानते की आमच्या महिलांचा कार्यक्रम पाहण्यासाठी ते वेळात वेळ काढून इथे आले आणि तुमच्या सगळ्यांचा कार्यक्रम त्यांनी टिपला. आणि नक्कीच तो तुम्हाला पाहायला मिळेल व्हॉट्सअप मोबाईलवर. आणि तो इथेच नाही तर साता समुद्रापलीकडे पण जातो. वाणी साहेबांचं चॅनल प्रत्येक मुंबईतल्या महिला मला भेटल्या की सांगतात की ताई आम्ही बघतो बरं का ते VIGHNAHAR TIMES, आणि त्याच्यावर आम्ही तुमची बातमी पाहतो, रोज आम्ही वाट माझा मुलगा काढून देतो असं पण सांगतात. म्हणून ते सुद्धा आले, त्यांचा देखील आभार. पुन्हा एकदा या ठिकाणी आई जगदंबेला, दैवांनी सुद्धा त्यावेळी कोणाकडे हात जोडले? देवीकडे. जेव्हा दानवांचा त्या ठिकाणी नाश करायचा होता त्यावेळेला कालिका माता असेल, दुर्गा माता असेल, रणचंडिका असेल, तुम्ही तर ताईला रणरागिणी म्हणता. मग ही सगळी रूपं महिलेची आहे. महिला जे स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या माणसांसाठी काही करू शकते, जीवावर खेळू शकते आणि म्हणून तिच्यात तेवढा धमक आहे, म्हणून ती आदिमाया आदिशक्ती आहे. तुमच्यामध्ये देखील ती सगळ्यांमध्ये शक्ती आहे. त्या शक्तीला जागर फक्त ज्या योग्य वेळी आपल्याला करायचं त्यावेळी आपण करणार आहोत आणि आपला न्याय आपण मिळवणार आहोत. अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही पुन्हा एकदा हा कार्यक्रम करणाऱ्या सर्वांचं सहयोगी होणारे सगळ्यांनी सहभाग दिला. मला प्रत्येकाची नावं घ्यायला जमलं नाही कारण वेळ खूप जातोय, त्यामुळे आपण सर्वजण मला समजून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.